नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, खूप दिवसापासून स्वामी आणि तुमची भेट झाली नव्हती, परंतु स्वामींनी आज तुमच्यासाठी हा योग जुळवून आणला आहे. स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, येणारा प्रकट दिवस तुमच्यासाठी खूप अनमोल आणि मोठी संधी घेऊन येत आहे. आज तुम्ही विश्वास ठेवा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून पहा. जो भक्त हा संदेश मनाने आणि अंतःकरणातून ऐकेल त्यांच्या सर्व चिंता स्वामी स्वतः दूर करतील. स्वामी म्हणतात की बाळा, आता तू कसलीही चिंता करू नकोस, कारण मी स्वतः तुझ्या सोबत आहे आणि तुझ्यावर येणाऱ्या प्रत्येक अडचणी आणि संकटामध्ये मात करण्यासाठी, तुझी चिंता मुक्त करण्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांनी जेथे आहात तेथे डोळे बंद करून फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि पहा, तुम्हाला काही दिवसातच चमत्कार दिसून येईल. माझ्या बाळा, एक गोष्ट नीट लक्षात ठेवून दे, कारण अडचणी या आयुष्यामध्ये कधीच नसतात. कारण ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेले असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना कितीही कवटाळून बसायचं हे आता तूच ठरव आणि त्यापासून दूर होऊन स्वामी नामात किती गुंतवायचं आता हे तुझ्या हातात आहे. बाळा, प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते. आणि बाळा, हे जग तर विश्वास ठेवण्याच्या थोडेही लायक नाही. जीवनात अशक्य असं काहीच नाही, फक्त वेळच आहे, ती सुद्धा तुम्हाला खरं आणि खोटं करून दाखवते. फक्त पाण्याचा बर्फ होईपर्यंत त्याची वाट पाहण्याची गरज तुम्हाला हवी असते आणि तितका संयम तुम्ही ठेवलात तर तुमच्या आयुष्यात काय वाढून ठेवलंय हे तुम्हाला स्वतः स्वामी सांगतील. पण माझे नामस्मरण करत राहा, देवाच्या सेवेमध्ये स्वतः व्यस्त ठेवा आणि स्वतःचे कर्म करत राहा. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे आणि तुझ्या प्रेरणांना माझी साथ आहे, त्यामुळे आता चिंता करणं सोड, कारण ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात असतो त्यांना साक्षात परब्रह्माची साथ असते. त्यामुळे त्यांना कुठल्याही संकटामध्ये घाबरण्याची आणि संकटापासून दूर पळण्याची गरज नाही. बाळा, येणारा प्रकट दिवस तुझ्यासाठी खरंच एक सुवर्ण दिवस घेऊन येत आहे. तू माझे मूल आहेस, मी तुझी माता आहे. मी तुझ्या सर्व अडचणी आणि संकटे ओळखली आहेत. तुला कधी आराम आणि कुठे सुख द्यायचे हे मला माहिती आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्यासाठी नक्कीच स्वर्गाचे दार उघडतील, जिथे तुम्हाला स्वतः स्वामी आई तुमच्या डोक्यावरून हात फिरवताना तुम्हाला जाणेल आणि तुमच्या प्रत्येक समस्या आणि अडचणीमध्ये तुमचे हात धरून तुम्हाला संकटापासून दूर करण्यासाठी स्वामी आई तुमच्या सोबत असेल. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने तुझ्या आयुष्यातील संकट तर थांबणार नाहीत, कारण संकट हा तर जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन आणि माझ्यावरचा असणारा अतूट विश्वास तुझे संकट एवढी हलकी करतील की ही संकटे तुला अगदी फुलासारखी जाणवतील. त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठावरती असेल तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून घेतला आहेस. तुला जीवन म्हणजे काय आहे आणि जीवन कसे जगावे याचे ज्ञान उपजले आहे. तेव्हा स्वामी मार्गात येऊन तुझ्या जीवनाचे सार्थक नक्कीच झाले. तुम्ही कधीही वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे कधीही वेळ वाया घालू नका. अरे रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप कठीण आहे ते एकमुखी भेटणं आणि तुमची साथ देणं. तुम्हाला जर कोणी साथ दिसत देत असेल तर ते फक्त आपले स्वामी आई. स्वामी आई तुम्हाला कधीही संकटामध्ये एकटे सोडत नाही आणि एकदा का स्वामींनी तुमचे जीवन चालवण्याचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्या मार्गात पास झालात तर तुमच्या जीवनात तुम्हाला इतर कोणापुढे झुकण्याची काहीच गरज नाही. मग तुम्हीही सहमत असाल तर होय मी सहमत असे अशी कमेंट करा. आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील, पण एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहे तेही सोडून जातील. पण बाळा, मी माझ्या बाळाची साथ कधीच सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल. पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये संसारामध्ये गुंतून राहू नकोस, कारण तू जे डोळ्याने पाहतो आहेस ना ते मुळात अस्तित्वाचंच नाही. कारण जे काही दिसत आहे, जे काही समोर चमकत आहे ते सर्व काही सोने आणि हिरेच आहे असे नाही. कारण दिसते एक आणि असते एक. जगामध्ये खूप लोक तुम्हाला प्रेम, भावना, तुमच्याबद्दल वात्सल्य, माया दाखवतील, पण ज्यावेळेस तुम्ही खरेच वाईट दिवसात आणि संकटात असाल, तुम्हाला कोणाची गरज असेल त्यावेळेस त्यातील एकही व्यक्ती तुमच्या मदतीला येणार नाही. मग तुम्हाला त्यावेळेस फक्त आठवण येईल ते तुमचे माता-पिता आणि तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे तो देवच. मग माझे एकच सांगणे आहे की बाळा, इतरत्र तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही जितकी जमेल, जितकी होईल तितकी स्वामी सेवा करत राहा, कारण तेच आहे जे तुम्हाला संकटातून तारू शकतात आणि तुमच्या जीवनात एकटे पडू देणार नाहीत. बाळा, विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, तुझ्यासोबत मी आहे. म्हणजे परब्रह्म ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण कुठल्या मार्गात आहोत आणि आपण माणूस म्हणून त्या मार्गात काय करत आहोत याचा विचार करा. देव कधीही कुणाचं वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकं हेही सत्य आहे की दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याला व्याजासकट देव वसूल केल्याशिवायही सोडत नाही आणि त्यांच्या कर्माची शिक्षा दिल्याशिवाय सोडत नाही. म्हणून कधीही ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. फक्त स्वामींचे बोध सोडू नका, तुमचे सोन्याचे दिवस नक्कीच येतील. कधीही कोणाचे मन दुखवू नका. कोणाच्या डोळ्यात तुमच्यामुळे पाणी येणार नाही असे कधीही वागू नका. मग पहा, स्वामी तुमच्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देणार नाहीत आणि तुम्हाला कधीच कुठल्याही वाईट गोष्टीपासून दूर ठेवण्यासाठी स्वामी असं कवच तयार करतील की वाईट गोष्टी आणि नकारात्मक गोष्टी तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाहीत आणि त्याचा तुमच्या जीवनावर कधीही काहीच परिणाम होणार नाही. तुमचाही स्वामी आईवर विश्वास असेल, स्वामी आईवर प्रेम असेल तर होय स्वामी आई, तू मला असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा. स्वामी आई नक्कीच तुम्हाला साथ देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून स्वामी आशीर्वाद सदैव तुमचे रक्षण करत राहील. धन्यवाद.